आडी मार दिला. थांब उतर. ए पायल उतर का हे बघ, हात सोड म्हणजे काय तुला सोनं लागलं काय?
हात सोड माझा, हात सोड, हात सोड सांगितलंय.
हा
मग कशाला रस्ता अडवतो माझा?
कशाला अडवतो म्हणजे मी कोण आहे तुला माहिती का?
तू कोणी असशील तुझ्या घरी, इथं माझ्या समोर आहे ना, हे मला आडवाडवी करायची नाही, सांगितलंय तुला मी मागच्याच वेळेस.
अडवणार तुला काय करायचं तुला?
अडवणार म्हणजे तू काय मालक नाही माझा.
तुझ्यावर सांग, हिला सांग माझा बाप सावकार आहे, आहे का नाही?
तुझा बाप सावकार असेल म्हणून काय झालं? म्हणून तू अडवशील का मला? मी तुला मागच्याच वेळेस सांगितलं होतं माझा रस्ता अडवत जाऊ नको, मला कॉलेजला जायला उशीर झालेला आहे.
अरे पण मी तुझ्या प्रेम करतो.
पण मी नाही करत ना तुझ्यावर प्रेम, सांगितलेलं आहे तुला मी, हजार वेळा सांगितलंय.
का करावं करावं लागन,
करावं लागेल म्हणजे काय जबरदस्ती आहे का?
कारण मी मला जी गोष्ट पाहिजे असते ती मी मिळवतो. मी प्रेमाने मिळवीन नाही तर मग वाकडा कसा बी हात घालून.
मी तुला सांगते, हे बघ शेवटचं सांगते, मला तू आवडत नाही आणि परत आहे ना हे अशी आडवाडवी अजिबात करायची नाही.
तुला आहे ना माझ्या जर मनात आलं ना मी इथून उचलून नेऊ शकतो.
परत जर असं बोलला ना तर बघ.
मी मला मारलंय का? मग आता काय करायचं? तिला उचलायची. चल तू लावतो नियोजन कर गाडचं. तू काय माझ्या बघतो काय माझी इथं बसले तुला लय बरं वाटलं असेल. चल जाऊ दे,
अरे
आज नाही गेले गाव कोळपायला? अर
अरे गावात मग काय कोळपाय जातो काय?
मग आता मला काय माहित काय जातात.
अरे यावर पाणी चालू असतं गावात का कोळपायला?
हा बराबर, त्याच्यामुळे तुम्हाला लोकांनी गावचा सावकार केलाय.
ते त्यांच्या गरज बागती म्हणल्यावर सावकार नाही मग कोणी
आता बाप दादानी कमवून ठेवलंय, आपण उधारीत निघलोय.
उधळण कस काय?
मग
अरे रुपये दोन रुपये होते तर उधळत काय?
अहो लोकांनी पैसे दिले, पण मला नाही वाटत अजून दिल्यात म्हणून तुम्हाला रिटर्न.
अरे देणार नाही म्हणजे असं काय एवढं सोपं आहे? माय पैसे बुडाय म्हणजे
नाही आता तर व्यवहार नाही, त्याच्यामुळे मला नाही माहिती आता नेमकं काय केलं.
नाही नाही आता देतो तुझ्या हातात आणि मग सांगतो मग.
आवाज कोणत्या टाइमला दिलाय? ते गाबड बघा कुठे गेलंय, तुमच्यावर गेलं काय काय नु?
गेला असेल का गावात गेला असेल नाही तर कुठेतरी राणा बिनात गेला असेल त्याला काय.
सेम सेम क्वालिटी, काहीच बदलच नाही बुवा. तुम्ही जसे गाव कोळपीत तर ते पोरं गाव कोळपीत घरातलं असं बघाच नको बुवा कसंच.
हम्म नाही अख्खं शेती पाणी तुझ बघत सगळी.
काय तुम्ही बघत आहे जाऊन तीच तनी बाबासाहेबांनी जाऊन उभा राहतात.
हा हा अरे पण चक्कर मारणं सुद्धा काम आहे.
हा आणि लोक कामाला लावतात. मला सांगा आलं कोळपून आलं
आला का? कुठं गेलता?
पुढे जाईन मी.
इथे कुठं जाईन म्हणजे?
गेलता हिंडायला.
तुम्हाला काय माझं काय पडलेलंच नाही ना.
अरे मस्त खरं आहे तुझं सगळं.
तू काय पाडायचं आता?
मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, मला आहे ना ती ती रामभाऊची पोरगी आहे का, ती मला ती करायची, तिच्या तिच्या संग लग्न करायची.
हम्म. मग करताय ना एवढं काय आहे करता करताय
नाही करता येणार मला करायचं लग्न तिच्याबरोबर.
अरे मग मग करू ना मग, एवढं काय त्याला.
ना मग एवढं काय त्याच्यात?
मग ते सांगा तिला.
अरे तिला सांगा म्हणजे तिच्या बापाला सांगन तर तिलाच काय घेऊन बसला लगेच विचार विचारतो.
आणि मग आणि तसं बी आपल्याकडून पैसे घेतलेले आहेत त्यांनी.
अरे पैसे आहेत आपले मग.
तिने ना अं, काय केलं, मी तिला विचारलं प्रेमाने, बाबा म- मी तुझ्यावर प्रेम करतो, मला तू तुझ्याबरोबर लग्न करायची.
हा पण पोरं
तिने मला ना मुस्काडात आणली,
काय
आफट तुला काय केलं
मुस्काडात आणली माझी.
अरे रे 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 रे, मग ये- मग आ एक काम करायचं, तिच्या संगच लग्न लावायचं माझ्या पोराचं.
आणि माझ्या पोराला बोस काढात.
नाही मी त्या संगत करेन, नाही तर मी मरत असतो मग.
थांब थांब त्याच्या घरी जा.
हा काय ए तिचा मरण जाऊन म-
मरण मी पण.
मरायची काय गरज आहे
नड दाबून इनवी आणि तू चालला मरायला. कशाला मरायला चालला
त्याची? अरे आयडिया आहे आपल्याकडं, त्याची नको नको करून सोडतो ना. पैसे टाक म्हणे माये, नाही तर चल
लग्न
मग?
त्याचा डायरेक्ट त्याची पोरच आणतो.
हा
तुम्ही काही बी करा पण मला ती पाहिजे.
सात बाराची भिकारी येते ते त्यांना द्यायला काय झालं इथं?
अरे दोन दोन वर्षात यावर नाही दिलं त्यांनी,
हा
आणि तू एवढंच म्हणतो
हा मग बरोबर.
आणि ऐका ना, ऐका, तुमच्याकडं काल का परवा दिवशी पैसे मागायला आलता ना ते.
ना आलता
मग एक काम करा, त्याला म्हणा पैसे देतो पोरगी दे.
मग म्हणतो ना मग त्याला काय
हा
आता बघ,
लागत, बिंगून मारतो त्याला.
हा
आता गावलेला आहे तो, तुम्ही ना तेवढं.
नाही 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 अरे मग हे असं आधीच सांगायचं मला.
मी जाऊ का मग? तुम तुम्हाला सांगितलंय मी.
आता नको चिडीत बसू, म्हणजे अजून ना दोन चार रट्ट खाशील.
नाही आता
ती पोर आहे ना जरा आपटे, नको नाद लागू, आपला जीव नाही घेत एवढा.
डायरेक्ट लग्नच करून आणू आपण. थांब जरा, एवढ्या सात आठ दिवसात लग्नच करून टाकू.
काही करा, मी चाललो.
आता कुठे चाललाय काय नू?
ए, लय. अरे पोर बी काय नसतं उद्या वाढत.
नुसतं बानाकल्यावानी करत ते तुमच्यावरच गेलेलं आहे फक्त.
बरं झालं बाबा तू निदान तुझ्यावर नाही गेलं, नाही तर उचलूनच टाकली असती त्यांनी.
काय तुला बरं नाही वाटत का रे?
अहो लय खोकलाच नुसता, थंडी ताप आणि खोकला.
पैसे नाहीत बा जवळ. सावकाराला मागितले मी काल परवा दिवशी, त्याने आज बोलवलंय पैसे न्यायला.
हा
किती देतो आणि किती नाही काय माहित आता. काय
बांगड्या भरायच्या मला, सण आलाय, बांगड्या सुद्धा नाहीत हातात. हे बघा.
गरिबी वाईट असते अरे, पैशाच नाही सोंग आणता येत.
बरोबर आहे.
पोरगी कॉलेजला गेलेली ना.
हा येईनच ती पण आता.
आपण काय करू, जाऊ थोडं सावकाराकडे, घेऊ पैसे, तुला दवाखान्यात नेतो.
तुम्हीच जा ना आणायला, मी कशाला येऊ सावकाराकडे.
बरं ठीक आहे, मी जाईल दवाखान्यात जावं लागेल. काय पैसे व्हायना, काय ते कांदे बी काय हीच व्हायना.
काही भाऊ पण नाही कांद्याला जाऊ.
हम्म जास्त नाही त्रास होत काय? खोकलाच येतोय ना?
नाही नुसतं खोकलाय.
बरं बरं जाऊ आपण. ते टाइम झाला काय ना काय नाही पाहिल.
हा येईन ती. तुम्ही एक काम करा, जा सावकाराकडे, मला दवाखान्यात जायचं. बघा ना पैसे दिले तर बघा, जा बरं तुम्ही.
आता तो घरी सापडला म्हणजे बरं होईल. जातो मग त्याकडे.
खोकलाच राही नाही बाई माझा.
त्याच्या त्याच्याकडे मला जाऊनच यावं लागणार आहे, त्याशिवाय जमणार नाही.
बरं जाऊन येता का मग तुम्ही त्याच्याकडे? कवा जाता काय आता?
जातो ना जरा, जा- थांब.
माय पोरगा मेल्याव.
नाही काय बोलत तिथं तू येतं काय तू आणते का काय काय नो.
हो सावकार राम राम.
राम राम.
अगं बाय बाय,
नमस्कार.
चल तुम्ही तिकडे आली काय?
हम्म.
बसा.
बसायला जायची तुमची खाट मोडून जरा हम्म, निभार आणि जा खाट.
काय होतं त्या सावकाराच्या खाटायचं काय काय मोडणार आहेत का?
मोडणाऱ्या खाटा नाही आमच्या इकडे निबार खाटा असतात तुमच्या आणि काय
नाही तसं नाही. तर ते आ- आज पैसे देतो म्हणले तुम्ही.
बर का पैसे देतो.
पैसे देतो आणि पैसे घ्या घ्यायला आता लाज नाही वाटली का?
का बरं?
हा माझ्या पोराचा काय अपमान केला तुमच्या पोरीनी?
काय झालं?
सांगितलं नाही काय पोरीने
पुरीला विचारलं नाही काय?
काय नाही.
तुमच्या? नाही सांगितलं?
नाही, काय झालं?
घ्या बोलून मग सांगन.
अहो तशी नाही माझी पोरगी.
नाही नाही तुमची पोरगी काय तशी आहे का ना?
नाही नाही तशी नाही, पण उद्योग काय केले ती बघा ना.
हम्म.
अहो तुम्हाला अजून पहिले देता येणार माझी.
देऊ आता पिका पाण्यावर देऊन देणारच आहेत राव. आहे समजा कांदे इथं हे इथं.
अहो तुमची मला एक सांगा,
अहो आता फक्त तिसरी चौथी बारी तुमची पैसे घ्यायची.
अरे पण यांची केव करायला गेलं तर यांची जीव घ्यायला निघाल्यात उलटी.
हा हा आमच्या पोराच्या भर चौकात तोंडात मारली तुमच्या पोरीने.
हा
हा नाही हो, तशी तशी नाही आमची पोरगी.
एवढी एवढी हिंमत वाढली का तुमची? हा
हो तसे नाही राव आमची मुलगी.
एक काम करा, तुमच्या पोरीला बोलून घ्या आणि खरं खोटं करा.
पोरीला विचारा, पोरी काय करते, तुम्ही काय करतात?
इथं
घ्या बोलून.
हा अहो तुमची अवकात किती आहे, तुम्ही चाल चाललात कुठं?
मी घरी गेला विचारतो पोरीला.
हा
परिस्थिती अशी आहे बघा, तिथं दुखत आहे राव, मला दवाखान्यात घेऊन जायचं लय पैशाची लय गरज आहे.
मग आता आम्ही काय करा, आमचे आमचे याच्यावर दुखणे भाने झाले काय तुमच्या आता फार? हा
नाही, तुम्ही देतो म्हणले होते म्हणून तुमच्या भरोशा बसलो मी.
अहो देतो मी, नाही म्हणलोच नव्हतो ना तुम्हाला.
अहो आम्ही द्यायला देत होतो ना, पण तुम्ही आमची भर चौकामध्ये इज्जत घालायला निघल्या होतो, तुम्हाला पैसे द्यायचे का?
आणि ते बी सावकाराच्या पोराला बरं चौकात धरणं म्हणजे.
हम्म?
नाही राव, आमची पोरगी एवढी गरीब आहे की नाही म्हणू शकत तसं काय.
हा
हाणायचा विषय लांबच, पण शब्दांनी सुद्धा कोणाला काय म्हणणार नाही.
बरं ठीक आहे, मग एक विचारायचं होतं, तुमची पोरगी लयच गरीब आहे म्हणतात ना, मग एक काम करा, आमच्या पोराला देऊन टाका.
हा. हम्म.
हा
अहो अजून शिकत ती राव.
अहो मग आमच्या इकडे
तिचं कॉलेज करायचं.
अहो का इकडे शिकन त्याला काय अडचण आहे?
शिकल, आमच्या इकडे शिकल, एवढं काय.
अहो काय होतं सगळेच तसं होतं.
आणि तसंही तुमच्याकडे काय आहे द्यायला तिला, आणि तुमच्याकडे शिकवायला काय आहे? आमच्याकडे तरी जास्त शिकल थोडीफार.
अहो आम्ही कस तरी मोलमजुरी करून शिकत होतो, त्याचे भरतो पैसे.
अहो पण मी भरतो ना तुमचे पैसे, काय अडचण आहे तुम्हाला हा म्हणायला? बरं इथं
मुलीला
ऐका ना, लग्नामुळं तर हे काहीतरी बोलत नसते ना आपल्या पोरीबद्दल.
कोणचं कमी आहे आम्हाला?
माझी पोरगी हाणू शकत नाही.
अहो हाणू शकत नाही तुम्हाला, जर तसं वाटलं तर पुरीकडे फोन असला तर बोलवा,
आम्हाला येड लागलं का? घेतोय पोरीला बोलून, चल
फोन लाव.
एक काम कर, मोबाईल द्या तुमचा.
फोन नाही,
माझ्याहून लावा धरा.
हा
नाही नको, तुमचं नाही का?
माझा ना चार्जिंग नव्हती, मी नाही आणला मोबाईल.
हा
डिस्प्ले गेला.
इथं बोलून घ्या डायरेक्ट इथं.
म्हणजे आम्ही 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 येडे येडे झालो आणि तुम्ही शाने बनली.
नाही नाही बघू द्या खरं आहे का खोटं आहे. आपलं पोरगं खोटं बोलताय, यांची पोरगी खरं बोलन आहे का नाही?
हॅलो, कुठे रे पायल?
हॅलो, कॉलेज सुटलंय पप्पा, येते घरी.
अं, एक काम घरी नाही पोहोचले अजून?
नाही पोहोचले.
रस्त्याने येताना इकडं मग इथं
अशीच इकडे म्हणावं.
मळ्यावर ये म्हणा.
हा इथं सावकाराच्या घरी ये बरं.
त्यांच्या घरी कशाला?
अरे काय ते म्हणतात काय तू त्यांच्या मुलाला काय आणलं वाटतंय.
तिकडे सांगितलं ती पोरगी इकडे येईन का?
ये म्हणा आधी.
नाही नाही अरे ये ना बाळा, ये
मी नाही येत तिकडं.
नाही नाही ये म्हणा.
ये, कारण आम्ही आहेत ना इथंच आलेलो आहेत. आम्ही दोघं बी आलेलो आहेत. ये इकडे तू.
बरं आले तुम्ही म्हणताय तर येते.
हा ये, ठीक आहे, ठेवू का? येते म्हणली ती.
मी काय म्हणतो ते ऐका ना, मला याच्यात ना सोन्याच्या बांगड्या करायच्या होत्या.
हा
करूनच का नाही म्हणले तुला?
आता आहे ना संक्रांत आहे तर सोन्याची करायच्या होत्या मला नाही का.
मग त्याचा याला सोनाराला माप देऊन ठेवू.
हा सहा सहा बांगड्या करायच्या म्हणते. तर आता संक्रांतीला काहीतरी नवं करायला लागतं.
पण तेवढं ते पैशाचं करताना काम आमचं खरंच लय अडचण.
पैसेच करतो, पो पोरगी आहे उद्या तुम्हाला पैसे बी देतो.
हा हे काय आली
आली ती.
दोन शब्द ऐक ऐका ना नेमकं
पोरगी बी,
इथं कशाला बोलवलंय मला पप्पा?
काय.
बस.
येड लागलाय आम्हाला.
अरे ती काय म्हणतात काय
तुम्हाला लागलेलंच आहे म्हणजे तुमच्या पोराला.
घ्या तुमची पोरगी तर लई गाई होती,
तुम्ही तर म्हणले लय पोर गरीब आहे.
गाई आहे.
काय झालं काय मला सांग ना बाळा नेमकं.
मी जशाच तशी आहे, जे माझ्या बरोबर चांगलं वागतं ना त्याच्या बरोबर चांगली आहे, आणि जे माझ्या बरोबर वाईट वागतं ना त्याच्या बरोबर वाईटच वागते मी.
म्हणजे काय केलं त्याने असं?
काय केलं म्हणजे तुमच्या पोराला आहे ना जरा शिस्त लावा. तुमचं नुसतं नाव मोठं आणि लक्षण खोटं आहे.
बाई एवढं बोलू नाही, मोठी माणसं आहे तर शांत बस.
बोलू नाही, मोठे माणसं आहेत बा, आपण गरीब आहेत.
तुम्हाला नाही माहिती काय झालंय.
काय झालं तू सांगितलं तर माहिती होईल.
एक काम करा.
आपण गरीब आहे म्हणून आपली इज्जत आहे ना अशी वेशीला नाही टांगलेली पप्पा.
अरे पण झालं काय ते तर सांगशील ना तू.
मागच्या वेळेस पण त्यांनी माझा रस्ता अडवला होता कॉलेजला जाताना, त्यावेळेसच मी त्याला सांगितलं होतं. मला म्हणतो माझं प्रेम आहे तुझ्यावर, मला लग्न करायचंय तुझ्या बरोबर, आणि हात धरला होता त्यांनी माझा भर चौकात.
हा मग तुझ्यावर प्रेम आहे मग कर ना लग्न, काय झालं तुला करायला?
हे पटतं का सावकार तुम्हाला?
पण माझं नाही ना त्याच्यावर प्रेम.
अहो, तु- तुम्ही सावकार आहेत ना, तुमचे असे संस्कार
तशी तुझ्या आई बापाची कुठं लय आमदानी वाया चालली.
हे बघा, आम्ही गरीब आहे ना म्हणून तुम्ही असा आमचा गैरफायदा नाही घेऊ शकत.
आहेत का?
एक काम करा यांच्याकडून पैसे घ्या आपले.
आम्ही गरीब आहे ना तरी इज्जतदार लोक आहेत.
एक काम कर, त्या पोराला बोलू.
पोराला बोलून घ्या तुमच्या.
आता फोन तुम्ही लावा का मी लावू?
मीच लावतो थांब.
आम्ही जरी गरीब असलो तरी आम्हाला इज्जत आहे ना राव. नाही आम्ही पण माणसंच आहेत ना.
इज- इज्जत इज्जत ही प्रत्येकाला आहे, पण काय झालंय नेमकं समोरासमोर कळन ना.
काय झालंय म्हणजे भर चौकात त्यांनी माझा हात धरला होता. आम्ही हे खपून नाही घेणार.
हॅलो,
हा
अरे पाट्या कुठं आहे?
इकडे गावात का
घरी ये. ये काम आहे तुझ्याकडं
नाही येईन थोडा वेळ.
थोड्या वेळाने म्हणजे धर
त्या इकडे बायक द्या. हॅलो घरी ये लवकर.
हा काय झालं इथे?
काय झालंय काय नाही आलं ते घरी आल्यावर कळण तुला. घरी पाच मिनिटाच्या आत घरी आला पाहिजे तू.
आलो तो.
तुम्हाला जिंदगीत का पोर घाबरलं नाही.
आता नाही येणार तो.
तुला लय बेतन.
मी चांगली मूठ पडली त्याला.
मग असं भर चौकात जर एखाद्या मुलीची कोण तुम आमच्या जागेवर तुमची
मग
मारायचं नसतं, सांगायचं असतं ना.
मुलगी असती तर काय केलं असतं तिने?
मारायचं नाही म्हणजे त्यांनी माझा डायरेक्ट हात धरला.
बरं मला काय म्हणायचे, चुकला असेल पोऱ्या. एक काम करा, पो- पोरगी द्या पोराला, मग काय अडचण आहे तुम्हाला द्यायला?
मला तुमचा मुलगा आवडत नाही, त्याला काम ना धंदा असा डुक्कर सारखा फिरतो तो. तुम्हीच सांगा, मला नाही आवडत तो.
अरे तो शिकलेला लई आहे, तो आज ना उद्या कामाला लागन, आणि तसं बी कामाला लागायची गरज काय आहे त्याला?
काय
आमच्या आहे ना सात पिढ्या बसून खाते एवढं आहे आमच्याकडं.
काय म्हणते पोर?
कोण आले आली का दारात आपल्या?
त्याचं मला काय करायचंय?
कदा ना कदा दारात का?
अरे दारात आहे का काय आहे का?
अरे व्यवस्थित बोल. ती काय म्हणते तुला रस्त्यात हात धरला
तो हात धरला तिचा.
हात धरला हात धरला तर थोडं तिचं काय केलं तिला मी हात काय
चांगले संस्कार आहेत तुमच्या पोराचे तुमचे.
हे चांगलं आहे का?
असंच वळण लावत जा पोरांना.
मुलींना छेड काढायची, मुलींची छेड काढायची हे शिकवलंय.
हे
प्रेम व्यक्त केलं मी, दुसरं काय केलंय तेव्हा?
हा, म्हणजे त्याला वाटलं चला बाबा आपल्याला करायचंच लग्न म्हणल्यावर काय हात धरला तरी काय अडचण
हा
तुम्ही त्याला पाठीशी घालतात ना, म्हणून
आहे.
तुम्ही पाठी ना तुम
आतापर्यंत आहे ना ही वेळ आलेली.
ए तिकडे तिकडे
होतं प्रेम ना.
हो का?
बोलत की आमच्याकडे नाही बोलायचं.
एक काम करा बरं, जाऊ द्या, तुम्हाला नसलं पटत तर माझे पैसे द्या, बाकीच मला माहित नाही.
हा हा पैसे द्या नाही तर तुमची पोरगी.
जाऊ द्या, लय पंचायती हाणण्यापेक्षा आहे ना माय पा- ते व्यवहार क्लिअर करा.
माझं एक मिनिट, दोन दोन मिनिट ऐकून घ्या माझं. त्याचं लय प्रेम होतं, तुम्हाला सांगायचं, तुम्ही माझ्याकडे आले असते, विचार झाला रस्त्यात हात धरणं हे चुकीचं आहे की नाही?
अहो आता आजकाल हे पोरा पोरींच चालूच आहे.
अहो, चालू तुम्ही सरळ सरळ तुमच्या पोराला पाठीशी घालतायत.
पाठीशी काय घालतो.
मग
बरं ठीक आहे, आज माया पोर तुमची पोरगी लयच प्रामाणिक आहे, माया पोराने हात धरला म्हणता, उद्या तुमची पोरगी कुणाच्या गाडीवर फिरत असेल तोंड बांधून, आम्हाला काय माहिती.
हं.
हो, काही पण बोलू
तुम्ही आहे ना
बरं मला एक
नका.
आमच्या तुमचं हं.
काम करा, जाऊ द्या, आमचं पोरग सात नालायक, माझा यावर मिटून टाका, संपला विषय.
हम्म. संपला विषय.
हा आमचे पैसे द्या
हा ठीक आहे.
पोर-
आम्ही तुमच्या पोरीवर प्रेम बी नाही करीत.
अय सावकार, चल ना लवकर, जायचंय, उशीर झालाय.
प्रेम जा
अ इकडे या तुम्ही इकडे,
मी आहे ना
इकडे या, इकडे या.
अहो ऐका ना,
इथंच उद्योग वाढलाय, न कुठं जायचंय लवकर, इथंच मिटा ना मला.
आता काय ते पहिलेच पैसे मागत आहे ना, आता काय पैसे देणार ते?
तुम्ही नका टेन्शन घेऊ.
अय, काय आलं?
पैसे टाका आमचे, टेन्शन घेऊ राहतो
काय यार, काय पण
ठीक आहे ना, पैसे देऊन टाकू तुमचा.
यांच्याकडे पै- पैसे आहेत, त्यांना
हा
आता दोन चार बार यांनी पैसे दिले
म्हणलं माझा यावर मिटून टाका.
देते सध्या तारमुळे त्यांची बी. कुठं जायचे पैसे?
आणि मग मग एक काम करा नाना, आम्ही काय म्हणलो का तुमचे पैसे आम्ही सोडून देतो, एक
काय देता आम्हाला काय तारमळीचं करायचं. हा
हा
काम करा, तुमची पोरगी आमच्या पोराला देऊन टाका.
नाही, हे मला नाही पडत. मकर बळजबरी करण्यात काय फाटा आहे रे?
बरं आमची मुलगी शिकत आहे अजून.
अहो काय अडचण आहे त्याला?
तुला काय रोग आला इकडे दुसऱ्या पूर्ण आहे का एखाद्याकडे
हा
पण आता आमच्या पोराला
पैसे म्हणून तुम्ही लगेच त्याला पकडून
अहो,
प्रेम झालंय ना तिच्यावर.
पण अहो पण ना ना प्रेम झालं म्हणजे एकतर्फीच प्रेम आहे.
त्याला सगळ्या गावाच्या पुरीवर प्रेम होत.
आमची
नाही नाही, सगळ्या
नाही
मुलगी नाही प्रेम.
गावाच्या पुरीवर प्रेम होत.
नाही, पण आताच तर तो म्हणला पैसे द्या, माझं प्रेम नाही, माझं प्रेम नाही आता
त्याचं वळण तरी आहे का?
सावकार, आता मला त्याच्यापासून
म्हणला ना.
हा मग तसं देत नाही म्हणलं, तसं देत नाही म्हणलं मग आमचे पैसे
बाजूला येऊन दे. परा दिवशी या रामाच्या पुरीत छेड काढली.
घ्या ऐका.
नाही नाही तुम्ही काय नका सांगत
त्या दिवशी तू त्या दिवशी ती सुमन विधवा नाही का आपल्या गावातली,
हा हा हा
जाऊ.
तिचा हात धरला. मग तुमच्या पोराची लायकी का प्रत्येक पोरगी वाटावर पडली का तुमच्या पैशामुळे?
बरे. अरे काय सांगा त्याची?
होय का?
तुम्ही तुम्ही कशाला आलाय, तुम्ही जा.
कशाला आला म्हणजे तू काय खाशीन का काय मला
कशाला म्हणजे?
हा मग तुम्ही तुमचं काय संबंध आहे?
काय संबंध? मग तुझ्या बापाला काही सांगायचंच नाही.
तो आबा तुम्हाला माहित नाही, ह्यो तुमच्या विरोधी पक्षातला माणूस आहे. ह्यो
धमकी द्यायचे काम करू नको.
अरे ती ती सांगू नको तसलं, मला एक सांग, ती सांगते ती बरोबर आहे का?
बरं आपण त्या दोन एक मिनिट दोन मिनिट ऐक.
तो बाप सावकार आहे म्हणजे तो बाप आमदार नाहीये, एवढं ध्यानात ठेव.
त्या पोरीचा हात धरला, त्याचा बाप गरीब आहे, लोकांची तर मोलमजुरी करून खातो. तो म्हणला नको बा सावकाराच्या नादी लागायला, आपलं लांबून रामराम घातला बरं. ती विधवा बाई बिचारी, ती पोरगी, तिचा नवरा मेला, सोन्यासारखं लेकरू तिच्याजवळ, आणि तिच्या रूपाकडे बघून हे तिचं तिची छेड काढतो म्हणलं आता काय बोल.
होय रे, तुला लाज वाटाय पाहिजे ना थोडीफार.
म्हणजे हिने गावात काही ठेवलंच नाही माहिती का?
हा
आम्ही बोलत नाही याचा अर्थ काय नाही का बा एखादे चवच घालत.
म्हणजे पडद्याड पडद्याड चाललं काय माग तू?
ही पोरगी समजा आज याच्याकडे आहे तर पैसे.
याच्या यांच्या बोलण्यावर नका लक्ष देऊ तुम्ही.
मला एक सांगा,
एक काम करा,
तुम्ही
मग तुझ्यावर लक्ष देऊ का?
याला घ्या चांगला हाताखाली.
बरं तुम्ही पैसे फुकाट देता का?
हा नाही, फुकटचं काय जमत?
व्याज घेता ना? मग तुम्ही लगेच एखाद्याच्या पोरीची बदनामी करायला निघाले का? का त्याला इज्जतच नाही?
अहो बदनामीच मला काय म्हणायचंय, मला काय वाटलं होतं बस चला पोराला पटत आहे ना तर लग्न करून टाकू.
त्याला सगळ्या गाव
अहो तुम्हाला त्यांना पटलं पाहिजे ना त्या पोरीला तो पोरग तुमच्या पैशामुळे ना.
पटवून घ्यावं लागन. मग मग टाका तुम्ही पैसे,
मग तुम्ही बाप झाले सगळ्यांची.
अरे तो काय हिरो बिरो आहे काय, पटून घ्यावं लागेल म्हणजे?
पैसे द्या म्हणा, पैसे द्या म्हणा आमचे काय
हा ठीक आहे, ए, तो वावर इकून पैसे दे, मुलीच वाटवू नको.
मी एकर एकन पण तो तुमचे पैसे देईन. माझी पोरगी काय मी ना भिकाऱ्याला देईन पण याला नाही देणार.
हो ऐका, हो ऐका, तुमच्याकडे तुम्ही काय म्हणते, तुमच्याकडे जशी येतील तसे द्या, आम्हाला काय लगेच नाही लागत, पण याचा बेत तुम्ही बघा.
याला तुम्ही घरात घालून हाना.
नाही नाही, याचा कार्यक्रम लावतो मी.
तुझी सगळी चव गावात जायला लागली तुला. मी विरोधी पक्षाचा नाही. आपण तू आहे ना एक काम कर, विरोधी गेले खड्ड्यात,
अरे
पैसा माणसं
बरोबर आहे ना,
तू मित्र
या
हा
शिक नाही मावा.
मी मित्र येतो
आम्ही राजकारणात जरी विरोधक असलो
तरी.
दिसतंय ना, त्याच्या
पण घराच्या बाबतीत कधीच नाही.
अरे निकाल लागला की दुसऱ्या दिवशी संघ
तोंडावरूनच कळतंय. ते
आम्ही एकामेकाच्या सुखादुखाला कायम संघ
असतो.
अजून मारायला पाहिजे
असतो.
ते चांगलं करता
होते दोन चार.
मग मग तू इकडे निकाल वाढितो काही?
तुम्ही, निकाल लागले एक होता मग ती चांगलं जमत, ही नाही जमत, ही ही याच्यात बसत नाही का?
अरे पण
ठीक आहे ना, मग तो लग्न करायचे ना, मी त्यांच्या पाया पडतो, प्रेमाने पोरगी मिळेल का दादागिरी करून पैशाच्या मागणी लावून तिचा हात धरून पोरगी मिळेल?
ऐका ना, नाही आम्हाला नको त्यांची पोरगी. ह्यो जर असा ना काळ तोंड करीत हिंडत असेल ना तर आम्हाला नको त्यांची पोरगी, त्यांच्या पोरीचं आम्हाला नाही वाटोळं करायचं.
किती रग गेले तो आणि माझी पोरगी द्यायची वेळ ह्याला. त्याचं तोंड बघा.
हा तुम तुमची पोरगी लय ही अशी सज्जन आहे.
हा सज्जनच आहे, आम्हाला माहिती आहे.
सज्जनच आहे मी, फक्त घर ते कॉलेज आणि कॉलेज ते घरच करते,
अरे कसं बोलावं ते, कसं बोलावं त्याची अक्कल आहे का? हा
तुमचं काय मध्ये चाललंय काय माझ
तुझ्यासारखी नाही.
अरे पण तू पुढचंच
कुणाला
पोरगी सज्जन
राहणार आणतोय, चुका तुझ्या सगळ्या.
काय बोलावं त्याची अक्कल आहे का?
नका देऊ, चला ते पैसे द्या आमचे.
त्या बाय
हा पैसे देऊन टाक.
नाही देणार.
पैसे तो कमावले ते काय
पैसे मी
हे
पैसे?
पैसे देतो.
तुझ्या
हा
आणि पहिली गोष्ट पहिली गोष्ट एक काम कर
बापाकडून घेतले तर आम्ही तुझ्या बापालाच देऊ. तू कोण बोलणार?
हम्म
सावकार, जाऊ दे,
बाप कोणाचा आहे? माझा आहे ना बाप.
आम्ही आमचं बघून घेऊ.
नाही देत तोय पैसे, काय करायचं
आणि नको आम्हाला पैसे त्यांच्याकडनं,
काय करायचं घे करून.
काय नाही ते
ना आपल्याला नाना कोणाचे
पैसे नको.
दे, केस ठोकून केस ठोकून दे, मग सांगतो तुला कसं
पैसे ठेवायचे नाही. नको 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 नको, आपल्याला कोणा कोणाचा रुपया बुडवायचं नाही.
नाही नाही द्यायचे तर आहेत, पण ते मुचार बघा ना किती बोलतोय.
बघितलं का हे माणूस मी सांगितलं ना,
ही ही कारण तुझ्यामुळे वाढा त्या सगळी.
हा आहे ना, ठीक आहे. अय मा काय करायचं तुला कर जा.
हा
नाही आपण मीच काय करते, छेडछाडीची केस टाकते याच्यावर.
मग ज्या वेळेस माणूस आडव्यात जातो त्यावेळेस काय करायचं?
नाही नाही नको,
आणि परत ही चुकी झाली सावकार,
हा
नरकाच्या पायऱ्या नाही चढायच्या आपल्याला
जर का माझ्या पुरीचा जर आडवा आला तर मग मी विचार करणार ना तुम्ही सावकार आहेत आणि मी गरीब आहे.
सावकार हे फक्त झाकत चाललंय कशामुळे तुम्हाला सांगू का?
ए, ते दम नका देऊ आम्हाला.
तुमच्यामुळं.
हे नाही नाही हे फक्त गरीब माणसाच्या पोरीला त्रास देतो म्हणून आतापर्यंत आमसारख्यात जर दिला असता ना आतापर्यंत टंगडे गळ्यात गेले असते माहिती
हा
मग टाकायचं ना, कशाला यायचं दारात?
नाही. फक्त तू आमसारख्यात दे ना त्रास.
मग कशाला यावं लागत नादी
परत परत आम्हाला बी करता येते ना ते
हा
अरे मग
नादी लागा.
हा तू फक्त त्रास
नाही नाही
एक काम करा, एक घरात घ्या.
दे मित्रा, तू हे सगळे मुंडके तू टंगडे नाही गळ्यात घातले
तुला
अजून एक
ना तो मग मिळवले.
थोडी अक्कल धर ना, का मेंदू बिंदूत पाणी झालंय तुझ्या सगळं?
मारून ये त्याला. जा एक एक
माणसं काय सांगा त्या, तुझं
अरे
मारून ये त्याला.
काय चाललंय?
गरीब गाय तर कोणी झोपडे घालते, जी मेलली गाय तिला तर कोणी आणते?
हा मग यांच्या यांच्या नादी लागण्यापेक्षा चांगल्याच्या लागायचं.
लात मारणाऱ्या गायची नादी लाग मग तुला कळन.
हा.
बापाचे पैसे जातो काय घंटा रुपया कमायची अक्कल नाही तुला. बापाची उगा सावकार की पाच पन्नास शंभर एक पोटभर रुपयाची म्हणून तुम्ही दादागिरी करतात.
सावकार त्याला म्हणा अंगाचे कपडे निशी महिनाभर जाऊन बाहेर राहून दाखवू फक्त.
आता काय होतंय, एकुलतं एक आहे, त्याच्यामुळे झक मारली आणि मुंबई पाहिली
पेटावलं तर जळायचं नाही आमचं, आम्हाला काय करायचं कोणाचं?
मग हीच धुंदी तुमच्या
आहे ती बरं आहे.
हा
डोक्यात, ही धुंदीमुळे तुमचं वाटोळं झाले.
मग धुंदी म्हणजे त्यांच्या डोक्यात तेवढीच धुंदी आहे की कोणत्या तरी मार्गाने वाट लावायचे, बाकीचं काय करायचंय?
पेटवलं तर जळायचं नाही, तसं यांनी कमवून ठेवलंय.
स्वतः कष्ट केलेलं नाही ना.
बापाने कधी आयुष्यात एखाद्या बाईकडनं जर उचलून बघितलं नाही, फक्त पैशाची व्यवहाराचे संबंध माहिती.
अरे असं जर कोटानं केले असते ना तर मला गरीब असा टाइम नसता का.
जाऊ जाऊ द्या बाबा, तुम्हाला काय करायचं तसं करा, जाऊ दे, मला
पैसे पायी काही करणार.
तू
अरे
नाही करायचं.
नीट राहा, नाही चोपून काढायची गरज नाही, तू नीट राहा, तू लग्न होणार,
तुम्ही एक काम करा, याला चुकून काढा, त्याशिवाय नाही राहायचा जाग्यावर येऊन.
तुला आहे ना मी काय म्हणतो, हो हा
तुला पोरगी बघायची जिम्मेदारी माझी, फक्त तू नीट राहा. गावात आहे छेड्या छेड्या बंद कर, हे याची चुकी नाही. चार साठ टोकार जमा होते, त्यांना भिकाऱ्यांना काही काम नाही, नाही नाही त्यांना भिकाऱ्याला काही काम नाही, याच्याकडे मालपाणी,
हा बरोबर आहे. ही त्यांच्यात जाते.
तो खर्च करीत असेल.
मग ह्यो काय करायचं?
नाही नाही, खर्च करतोय हा.
आणि अहो याची चुकीच नाही, ती पोरग त्यातलं नाहीच आहे, शिकलंय, ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलेला पोर आहे ती. फक्त प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय झालाय माहिती का, हे गावातले आप- श्रीमंत लोकांचे दोन चार टोकार
तो काय कमी शिकलेला नाही.
चालूच, हा चालूच झालं.
जमा होते, त्यात ही सावकाराचे एक जमा झाले. आणि मग काय बरं याला कशी फुगिरी, मा बापाकडले पैसे धरतीचा हात आम्ही आहे तो माग, ते
हा.
काय होतंय ते बघू.
भाडकाव पळून जाते,
होता होता ना त्याच्या बरोबर एक जण मगाशी.
ते पळून जातात आणि याला गुंतून देते, पण याला अक्कलच आहे ना.
याला वाटलं मी डोने.
आता तो रा ह्यो सांबे आहे ना, त्या विधवाबाईवर सांबेची नजर, पण पुढं कोणाला घातलंय?
हा याला
तू खरंच नीट बोल, तू खरं आहे का खोटं आहे, खरं आहे का नाही ही सांग.
मग ते येतो बरं लग्न करायचं होतं तुला.
हा मग ते मी सांगतो ते वाईट नाहीच आहे, अहो ते वाईट नाहीच आहे, त्याला बनवलं लोकांनी वाईट, तुमच्या डोक्यातच आहे ना नेमकी.
आणि कशी पोरगी द्यायची याला? मी आत हे ना मी मित्र.
सांबे नाही का, सांबे आमच्या गावात सांबे, त्याची नजर त्या विधवा बाईवर.
हम्म. हम्म.
मग आता कोणाला पुढे जायचं, ते पुढे जात नाही, याला पुढे घातलं.
याला पुढं, याला अक्कल पाहिजे ना.
त्या रा रामाच्या पोरीचा हात धरला ना, याच नाही काही विषय, त्या कुमाऱ्याचा हात आहे त्याच्यात, त्या कुमाऱ्या त्याच्यावर लाईन मारतो, याला पुढे घालतेत, याला दोन मुशी सावकाराचा पोर आहे, हे पुढे जातो, दुसऱ्याची शायनिंग आणि याचा डोळा, याच्यावर डोळा.
हम्म.
मला माहिती आहे सगळे गावातले की त्याच्या आई बापाला नसेल कळत, मला कळत येईल.
बरं सावकार मला काय म्हणायचे बरं का, ग- समजा मी काय बोललो असून माफ करा, माझ्या पैशामुळं त्या पोराचं ऐकून बोललो.
बरं जाऊ दे, आमचं चुकलं बरं का. हा आम्ही काय बोललो असं चुकलं आमचं. हा
तुम्हाला पोरगी देता आली द्या, नका देऊ, माझे जसे येते तसे पैसे द्या.
अरे पोरगी तुझ्याच पोराला दिली, बोल चल माझ्या शब्दावर देते,
हा
अहो पण बळजबरी नको मला,
माझ्या शब्दावर देते, ते बळजबरी नाही काहीच नाही काही.
हे बघा तिचं म्हणणं सर तर जबरदस्ती करू नका उगाच.
पण तिचा बी विचार घ्या, नको आपल्याला बळजबरी.
त्यांना बी सांगितलं पाहिजे ना समजून, पोरग कसं आहे काय आहे, कोणाच्या नादी लागून कसं झालं,
काय होतं आता हे पोरांचं ऐकून पैशाचं माज करणं एवढं चांगलं नाही.
फक्त कोणीच नाही करावं.
आज आज असन उद्या पैसा नसन.
बरं चल नंतर बोलू, ती चला आपल्याला जायची, ए चला
पण आज घेतलं आम्ही समजून, नाही तर एखाद्या दिवशी तुमचं घर जाईल ना बाराच्या भावात.
चला बाकीचं बोलू नंतर आपण,
हा.
जाऊन चुकलं माझं, माझ्याकडून काय त्रास होणार नाही आता, काय नाही.
ती चला. हा तिला तू काय म्हणू नको, सगळे गाणे होतील, चल चल जा चल.
बरं चल चहा प्या ना, चला चहा
पोरगी बाय
नाही.
पाणी या.
कॉलेजला जाती, परत काय त्रास देऊ नको बाबा.
ए बाबा नाही होणार तो काय ते भामट चोरतय काय येडे घर तुम्ही,
काय भरोसा नाही, दोन वेळेस झालं.
अहो नाही इथून पुढे ना शब्द बी नाही ऐकाय भेटणार तुम्हाला.
तसल्या क्वालिटीच्या पोरे नाही, ते लोकांच्या नादी लागून तशी झक मारली त्यांनी, मी तुम्हाला सांगितलं ना आता.
चला
चला येऊ का आम्ही?
हा.
चला
तर तुम्ही चहा प्यायला झालं ना.
नको चहा.
नको चहा नको.